एका विधवा महिलेची थेट गुजरातच्या एका व्यक्तीला विक्री केल्याचा प्रकार समोर आलाय. धक्कादायक बाब म्हणजे ही विक्री दुसरी तिसरी कुणी नव्हे तर पीडित महिलेच्या सासरच्यांनी केली आहे. तब्बल दोन वर्षानंतर हे प्रकरण उघड झाल्यानं Yavatmal जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. पाहूया.
विधवा महिलेचा परप्रांतात सौदा, महिलेला एक लाखात गुजरातमध्ये विकलं. Yavatmal च्या आर्णीतली धक्कादायक घटना. Yavatmal च्या आर्णीतल्या बेचाळीस वर्ष पीडित महिलेच्या पतीचं काही वर्षांपूर्वी आकस्मिक निधन झालं. नवऱ्याच्या मृत्यूनंतर मुलाचा देखील मृत्यू झाला. पती आणि मुलाचा अशा प्रकारे मृत्यू झाल्यानं ती महिला निराधार झाली. त्यानंतर सासरच्या मंडळींनी पीडित विधवा महिलेला विकण्याचा कट रचला. दोन हजार तेवीस मध्ये पीडित महिलेची नणंद आणि तिच्या नवऱ्यानं संगनमत करून तिला गुजरातमधल्या सुरेश पोपटभाई चौसानी याला विकलं. त्या बदल्यात आरोपींनी एक लाख वीस हजार रुपये घेतल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय.
माझा देर म्हणे मी जायला तयार नव्हती. माझा देर म्हणे जा म्हणे तुम्ही. माझी सासू होती, माझा सासरा बी उभं होते तिथं. तर जा म्हणे तुम्ही. तर त्यांच्या पण त्यांच्या ऐकण्यावरून मी गेली. तिकडे गेल्याच्या नंतर माझ्या नंदीनं नंदयानं एक मोठी ननद बी आहे तिथे, तर त्यांनी मला तिथून नेलं लेकरं घेऊन, माझेवाले दोन लेकरं. मी तिथे गेल्याच्या नंतर आम्हाला चार पाच दिवस संग तसं ठेवलं. नंतर लेकरं कुणीकडे ठेवलं हे काही माहीत नाही. दोन वर्ष झाले पाहिले नाही, मला विकून टाकलं.
तब्बल दोन वर्षानंतर ही विधवा महिला पोलिसांना सापडली असून तिची चौकशी केली असता हा धक्कादायक प्रकार समोर आला. गुजरातमधल्या सुरेश पोपटभाई चौसाने यानं दोन वर्ष आपलं शोषण करत मानसिक छळ केल्याचा आरोप पीडित महिलेनं केलाय.
मारहाण केली खूप घरी, म्हणजे कोणाला दिसू बी दे नाही. दोन दोन दिवस खोलीत बी पण ना ठेवत जाय मला, कोणाला बोलू सुद्धा बोलू दे नाही मला.
पुढं काय झालं?
तिथून नेल्याच्या नंतर टंक टंकरा गाव आहे हिरापूरमधून, तिथे घेऊन गेले. समोरच्या माणसाला विकलं. समोरचा माणूस म्हणे तुला मी विकत घेतलं म्हणे. मी म्हटलं माझे दोन लेकरं आहे पहिल्या घरचे, मले विकलं म्हणे, तुला मी नेत नाही म्हणे. त्याच्या मी पायापोटी लढली पडली तेव्हा कुठे मला त्यानं इकडे आणलं.
पीडितेच्या तक्रारीवरून सासू, सासूचा दुसरा नवरा, दीर, नणंद आणि तिच्या नवऱ्याच्या विरोधात आर्णी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय.
इकडं सन दोन हजार तेवीस मध्ये या महिलेची मिसिंग होती. या महिलेचा मिसिंगचा शोध घेत असताना ह्या सर्व बाबी आमच्या निदर्शनास आल्या. महिलेची तक्रार घेऊन आम्ही पोलीस स्टेशन आर्णी येथं कलम एकशे त्रेचाळीस, एकशे चौवेचाळीस भारतीय न्याय संहितेअंतर्गत हा गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्ह्यात चार आरोपी सध्या अटकेत आहेत. उर्वरित तपास सुरू आहे.
निराधार महिलेचा गैरफायदा घेऊन सासरच्या मंडळींनी पैशांसाठी तिची परप्रांतात विक्री केली. ग्रामीण आणि दुर्गम भागातल्या अनेक महिला आणि मुलींची अशाच पद्धतीनं परप्रांतात विक्री केल्याचे धक्कादायक प्रकार Yavatmal जिल्ह्यात घडलेत. याबाबत आता ठोस पावलं उचलण्याची गरज आहे. श्रीकांतराव, झी चोवीस तास, Yavatmal.